मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती विविध पक्ष त्यांचे घोषणापत्र जाहीर करत आहे. यामध्येच आपण मागील व्हिडिओमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणजेच महायुती सरकारचं घोषणापत्र पाहिलं आहे, ज्यामध्ये त्यांनी संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन 1,500 वरून 2100 रुपये करू अशी घोषणा केली आहे. यामध्येच आता महाविकास आघाडीने सुद्धा त्यांचं घोषणापत्र जाहीर केलं आहे, ज्यामध्ये त्यांनी त्याला नाव दिलेलं आहे महाराष्ट्रनामा. तर आता यामध्ये त्यांनी संजय गांधी निराधार योजनेसाठी काही महत्त्वपूर्ण अशा घोषणा केल्यात, ज्यामध्ये ते सत्तेमध्ये आलं तर ते आता लागू होणार आहेत. तर मित्रांनो, कोणते ते निर्णय आहेत ते आपण एवढ्याच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच आता या ठिकाणी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर आता या ठिकाणी तुमचा जरा वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता, संजय गांधी निराधार योजनेसाठीची उत्पन्न मर्यादा 21,000 नाही तर वाढून 50,000 रुपये करणार. म्हणजेच आता या ठिकाणी तुम्हाला यापूर्वी संजय गांधी निराधार योजनेचा जर लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला वार्षिक उत्पन्न ही 21,000 रुपये पाहिजे होते, परंतु आता या ठिकाणी महाविकास आघाडी सत्तेमध्ये आलं तर आता या ठिकाणी ज्यांना ज्यांना 50,000 वार्षिक उत्पन्न आहे त्यांनासुद्धा आता संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर या योजनेचे 1,500 रुपयेवरून 2,000 रुपये करणार. म्हणजेच आता संजय गांधी निराधार योजनेची तुम्हाला महिन्याकाठी 1,500 रुपये पेन्शन मिळत असते. त्यामध्येच आता महाविकास आघाडी जर सत्तेमध्ये आलं तर तुम्हाला वाढवून 2,000 रुपये मिळणार आहे. तर आता या ठिकाणी महायुती सरकार तुम्हाला 2100 रुपये देणार आहे, त्याचबरोबर महाविकास आघाडी हे 2,000 रुपये. त्याचपुढे जर पाहिलं तर विधवा, परित्यक्ता, वृद्ध यांच्यासाठीच्या संजय गांधी निराधार व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनांचे सूत्रीकरण करणार अशी देखील घोषणा महाविकास आघाडीने घेतलेली आहे. तर आता यामध्ये तुम्हाला महायुती सरकारचं घोषणापत्र पटलं की महाविकास आघाडीचं ते नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. तर असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.